नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 4 मधून भूषण कडू यांना वाढता पाठिंबा. प्रभाग क्रमांक 4 मधून भूषण पांडुरंग कडू हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या पहिल्याच प्रचाराच्या टप्प्यात त्यांना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून त्यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. प्रचाराची सुरुवात भूषण कडू यांनी आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन केले. भूषण कडू हे गेली 4 ते 5 वर्ष फणसडोंगरी गोळीबार मैदान या विभागात कार्यरत असून अनेक महिला बचत गटांना संघटित करण्यामागे भूषण कडू यांचा मोलाचा योगदान आहे. त्यामुळे त्यांना महिला वर्गांकडून चांगला पाठिंबा मिळत आहे. तसेच फणसडोंगरी गोळीबार मैदान या भागात जनमानसात मदत करणारा माणूस म्हणून भूषण कडू यांच्याकडे पाहिले जात असून इतर उमेदवारांपेक्षा भूषण कडू हे उजवे वाटत असून त्यांना प्रचाराच्या पहिल्याच टप्प्यात जनतेचा पाठिंबा व प्रतिसाद चांगल्या प्रकारे लाभत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.